नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. वडगाव नगरपंचायत हद्दीतील मावळ तहसील कार्यालयाच्या अंतर्गत असलेल्या सी एस सी महा ऑनलाईन साईट ही वीस दिवसापासून बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. नुकतेच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला आहे. त्यांना प्रवेशासाठी जे काही विविध दाखले काढायचे, दाखले या ठिकाणी अपलोड होत नाहीत, दाखले मिळत नाहीत. नागरिकांना वारंवार या ठिकाणी चकरा माराव्या लागतात. प्रसंगी सी एफ या सी एस सी महा ऑनलाईन सेंटरमध्ये जे काम करणारे जे कर्मचारी आहेत यांच्यासोबत नागरिकांचा वाद वाढतच आहे. तर या ठिकाणी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थ्यांना वेळेत कागदपत्र नाही मिळाले तर त्यांचे ॲडमिशन होणार नाहीत. तर बरेचसे या ठिकाणी नागरिक आहेत, कधीपासून इथं बसलेले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी सौ सुजाता संजय कचरे. काल धरणं आम्ही आलेलो आहे, काल धरणं बसलेलोच आहे, तर हे साईट चालूच नाही आहे. तर आम्ही इतक्या लांबून, मी खंडाळ्यावरून आलेली आहे आणि रोजचं अपडाऊन करायचं म्हटल्यानंतर काय ते हे था हे केलं पाहिजे त्यांनी, कारण की आम्ही आम्हाला खूप त्रास होतो पब्लिकला आणि त्याच्यामुळं ते चुकीचं नाही वाटत का असं काय आम्ही आमची घरं सोडून म्हणजे घरचं काम उरकून आणि मग इथे यायचं आणि इथं बिन आल्यानंतर म्हणजे साईट बंद आहे, साईट बंद आहे, मग ह्यांनी काय करतात ते चुकीचं आहे इथे. तर माझं फक्त एवढीच कळकळीची विनंती आहे का बाबा ही जे आहे ते लवकर चालू करावं असं माझं म्हणणं.
तर अनेक नागरिक या ठिकाणी तासन तास चौकशी करतायत की साईट सुरू झाली का. जर सी एस सी महा ऑनलाईन साईट बंद असेल तर या ठिकाणी काहीच करता येत नाही. जे कर्मचारी आहेत ते पण या ठिकाणी हताश झालेले आहेत. या ठिकाणी जे सी एफ सी केंद्र चालवणारे जे प्रमुख आहेत त्यांची इथं उपस्थिती दिसत नाहीये आणि तहसील कार्यालयाच्या वतीनं ज्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ते पण या ठिकाणी दिसत नाहीयेत. तर ही साईट केव्हा चालू होणार याकडे नागरिकांचं लक्ष आहे, पण साईट जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत नागरिकांना दाखल्यासाठी काय करावं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता या ठिकाणी जे मावळ तहसील कार्यालयामधनं जे नियुक्त केलेले जे अधिकारी आहेत त्यांची या ठिकाणी उपस्थिती दिसत नाही. जे कामगार जे आहेत या ठिकाणी प्रतीक्षा करत आहेत. किती दिवस झाले या ठिकाणी ही साईट नाही आहे, काय सांगाल?
चार ते पाच दिवस झाले साईट स्लो आहे पूर्णपणे. पण सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत साईट चालते, त्यानंतर ती बंद होती.
लाईव्ह दाखव ना.
बरं, आता या ठिकाणी जे लाईव्ह आहे, तुम्ही इतका प्रयत्न करताय तर या ठिकाणी चालू होत नाही. नागरिकांचे आणि तुमचे काय वारंवार वाद होतात त्याबद्दल?
साईट चालू नसल्यामुळं दाखले अपलोड होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की <clears throat> दाखला जर अपलोड झाला नाही तर नागरिक त्रसतात इथं, म्हणजे वैतागतात, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो आणि त्यांना उत्तर देणं कठीण जातं.
बर, काय सांगाल, नागरिक या ठिकाणी वारंवार रांगा लावत आहेत, वादाचे प्रकार घडत आहेत, काय सांगाल?
जर साईट चालू असते तर दाखले त्यांना वेळेवर भेटेल.
तर सर्वसामान्य नागरिकांना जे अ, दाखले आहेत आपले, जातीचा दाखला असून दे, इन्कम सर्टिफिकेट असून दे, उत्पन्नाचा दाखला किंवा डॉमसाईल, ई डब्ल्यू एस, हे जे दाखले आहेत ते आता ॲडमिशन किंवा नाही का नवीन ॲडमिशन चालू झाले त्यासाठी अ, लागतात ते. परंतु इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत ज्यांच्याकडे हे दाखले सोडण्याचं काम आहे किंवा इथले जे जबाबदार व्यक्ती आहेत सी एफ सीचे ते इथं नसतात ते आणि अ, हे दाखले मिळायला अ, खूप उशीर होतोय. महिना महिना झालाय तरी अजूनही कोणाला दाखले मिळाले नाही. तिथं ढीग लागलेले आहेत सगळे. अ, जे जे दाखले पेंडिंग आहेत त्याचे आपण पाहू शकता, हे एवढे दाखले पेंडिंग आहेत.
तर शेकडो दाखले या ठिकाणी पेंडिंग आहेत. नागरिक या कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालतात, पण या ठिकाणी सी एस सी महा ऑनलाईन जी वेबसाईट आहे ही बंद असल्यामुळे दाखले अपलोड होत नाहीत. काय सांगाल, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी शरद किसन मोरे. आज जे सातकर भाऊंनी जे सांगितलेले ते अगदी योग्य आहे, कारण की आत्ता मुलांचे ॲडमिशन, शाळा सर्व चालू आहे. ज्येष्ठ नागरिक, सिनियर सिटीजन लोक येतात, दिवस दिवसभर भरून जातात. मावळातल्या अनेक तालुक्याच्या खेड्यापाड्यातले लोक ह्या नागरिक सुविधा केंद्रावरती एवढा वार आला आहे की ह्यांची हे सर्वच यंत्रणा ही ठप्प आहे. या ठिकाणी महसूल खात्याला एक मला मला तर असं निवेदन द्यावं की ह्या ज्या काही यंत्रणा ह्या लवकरात लवकर चालू झाल्या पाहिजे. मुलांच्या शैक्षणिक प्रश्न, ह्या मुलांना जर दाखले नसेल तर त्यांना ॲडमिशन मिळणार नाही आणि इथं जे स्कॅन जे करणार आहे तर ते सुट्टी होय. मग त्याच्याबद्दल तुम्ही कोण तिथं नियोजन केले का? तुमचे अधिकारी कुठे? ह्या लोकांचं येण्याचं टायमिंग नाही, जाण्याचा टायमिंग नाही. मुली जे आहे, जे कॉन्ट्रॅक्टर गायकवाड ते हे तर कुठे आहे? त्यांनी ह्या गोष्टीवर निर्बंध घातले पाहिजे, जेणेकरून हा महिना एवढा भा भार येतो, मे जूनच्या नंतर हा भार येतो, कारण मुलांना ॲडमिशनसाठी ह्या गोष्टी लागतात शासकीय, तर ते ह्या लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावावं हीच त्यांना विनंती आहे.
बऱ्याच तासापासून या ठिकाणी नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि हे जे दाखले आहेत हे दाखले वेळेमध्ये नागरिकांना भेटावे या ठिकाणी मागणी केली जाते. काय सांगाल, कशासाठी आलात?
अ, मी जातीच्या दाखल्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझी टिपणी होण्यावर आहे, काम चालू आहे.
बर, तर तासन तास या ठिकाणी नागरिक ताटकळत बसलेले आहेत. वेबसाईट केव्हा सुरू होईल? काय नाव तुमचं, काय सांगाल?
काही नाही, आम्ही कालही फिरून गेलो, कालही बंद होतं. आज परत आलोय. आज पण आता दोन तीन तासापासून बसलोय.
बर, या नागरिक सुविधा केंद्रामध्ये असुविधा दिसतात, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, पुन्हा झालं
टॉयलेट नाही आहे. काल पण आम्ही अं, तीन तीन चार तास बसलो, पण लेडीज टॉयलेट नाही, ते प्रॉब्लेम येतो. पाणी नाही, गरम खूप होतंय, फॅन नाही आहे. एवढ्या गरमीत आम्ही तीन चार तास इथं बसतोय वाट बघून.
बर काय
मला फक्त एक सांगायचं आहे, इथली दुरवस्था बघा, फॅन चालू आहे का? आम्ही दिवसा रात्री, मी काल स- चार वाजस्तोवर इथे बसले होते, चार वाजस्तोवर बसले होते. इतक्या घाम फुटतोय की भयंकर. इथं वॉशरूम नाही आहे लेडीजला, लेडीजला वॉशरूम नाही आहे, पिण्याचं पाणी तर नाहीच आहे. इथनं झ इथनं बाहेर जायला लागतं. मग काय करणार आम्ही? तीन तीन चार चार वाजस्तोवर इथे थांबायचं का? आणि हे असंच साईट बंद आहे, साईट बंद आहे. मग आम्हाला काय कामधंदे नाही आहे लेडीजला? आम्ही किती दिव- किती वेळ इथं थांबू शकतो?
नागरिक सुविधा केंद्रामध्ये नागरिकांना सुविधा मिळण्यासाठी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी नागरिक सुविधा केंद्राच्या या गलथान कारभाराकडे लक्ष दिलं पाहिजे. मुळामध्ये म दहावी बारावीचे निकाल लागलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासा प्रवेशासाठी अनेक दाखल्यांची आवश्यकता असताना या ठिकाणी पालक आणि विद्यार्थी उपस्थित राहून दाखले काढण्यासाठी आलेले आहेत. पण सी एस सी महा ऑनलाईन ही वेबसाईट बंद असल्यामुळे दाखले अपलोड होत नाहीत, दाखले मिळत नाहीत आणि या ठिकाणी आल्यानंतर इतकं गरम होतं की नागरिक इथं पाच मिनिटंही थांबू शकत नाही. नागरिक सुविधा केंद्रामध्ये नागरिकांना सुविधा मिळणं आणि लवकरात लवकर जे दाखले आहेत ते दाखले नागरिकांना मिळावे अशी मागणी होत आहे. तर बघूयात नागरिक सुविधा केंद्रामध्ये नागरिकांना सुविधा केव्हा भेटतात. या ठिकाणी सर्व नागरिक सुविधा केंद्रामध्ये सर्व कुठला अर्ज काढायचा असन, जात प्रमाणपत्र असन, तहसीलदाराचे उत्पन्न असन, तहसीलदार उत्पन्न प्रमाणपत्र तीन वर्षाकरता, वय, आदिवास आणि राष्ट्रीयत्व, नागरिक सुविधा केंद्र यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल आणि शेतकरी असल्याबाबतचं प्रमाणपत्र हे दाखले मिळवण्यासाठी काय लागणार आहे या ठिकाणी सर्व दिलेलं आहे. पण जर सी एस सी महा ऑनलाईनची वेबसाईट बंद असेल तर नागरिकांनी करायचं काय? त्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत, नागरिकांना चकरा माराव्या लागतात. तर लवकरात लवकर या ठिकाणी नागरिक सुविधा केंद्रामध्ये सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.